Hi guys, Shri Swami Samarth. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर आज आहे माझ्याकडे हळदी कुंकू. तर देवांचं आता देवांची पूजा करायची आहे. तर आता मी देवांना मस्त छानपैकी आंघोळ वगैरे घालणार, मग त्यांना मस्त सजवणार आणि मग माझा पुढचा प्रोग्राम. मग तुम्ही आज भेटूया आपण प्रोग्रामला. तर आणि मग आपण भेटूया मग पुढच्या प्रोग्रामला. तर आज आहे माझ्याकडे हळदी कुंकू. मी तुम्हाला सांगितलंच होतं की माझ्याकडे हळदी कुंकू आहे. तर थोडा प्रॉब्लेममुळे मी थोडा पोस्टपोन केला होता हळदी कुंकू. तर आज मी तो हळदी कुंकू करणार आहे, कारण की उद्या आहे रथसप्तमी. तर रथसप्तमी उद्या असल्यामुळे आज मी बोलली सोमवार आहे आणि माझ्या मैत्रिणीच्या घरी गणपती वगैरे बसलेले, तर त्यांचं कसं दीड दिवसाचे गणपती होते, तर मग माझ्या मैत्रिणींना यायला भेटलं नसतं. आणि मग कसं थोड्याशा ह्याच वेळेस आपल्या सगळ्या मैत्रिणी आपल्याला भेटतात, तर अशा वेळेस मग आपण सगळ्याच आल्या पाहिजे, एक येणार दुसरी येणार असं हे बरं नाही वाटत. त्याच्यामुळे मी हळदी कुंकू आज ठेवलं. तर मग गाईज, तुम्ही माझं सगळं घर वगैरे मी रांगोळी वगैरे काढलेली आहे, तुम्हाला ते ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल, तर तुम्ही नक्कीच बघा आणि कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर गाईज, हळदी कुंकाला मी सुरुवात केलेली आहे आणि हळदी कुंकाचं एक असं आहे की पहिला पाच सवासण्यांना हळदी कुंकू द्यायचा, त्याच्यानंतर मग जशा बायका येतील तसं आपण हळदी कुंकू त्यांना देतो. तर माझ्या सगळ्यात पहिल्या मी या पाच बायकांना हळदी कुंकू दिला आणि त्याच्यामध्ये पाच बायका होत्या आणि ज्या दोन मुली होत्या त्यांचं आता लग्न आहे, आणि अशा प्रकारे मी त्यांना हळद कुंकू दिलेला आहे. ही माझी मैत्रीण होती, तिच्या जरा पायाला लागलं आहे, ती चमक भरली आहे, त्याच्यामुळे ती बोलली गौरी मला टेबल वगैरे बाकडा असेल तर बसायला दे, ते मी बसणार.
राहायला तर चालू झालं सुरसुर.
तर बोलली ठीक आहे चालेल. ती पूनम आहे, पूनमला पूनम पण ॲक्च्युली जेवणाचं टिफिन वगैरे देते, तर तीही वेळात वेळ काढून बिचारी माझ्याकडे आली एवढा लांब. तर खरंच मला फार बरं वाटलं की गृहिणी अशा वेळात वेळ काढून, आणि असं आहे की हळदी कुंकाचं आमंत्रण आपल्याला आल्यावर त्या हळदी कुंकाचं आमंत्रण आपण सोडायचं नसतं.
हा. बस स्टँडची फुलं वाटायचे, अरे ते येणार आहे का पण पहिली? हा, येणार आहे. नशीब. आणि गेले मार्केटला गेलेले. हा का? कधी येणार आहे ती? तिकडनं आली, मुलं सोडून आली पाच वाजता घरी.
महि महिलांचं ते लेणं आहे हळदी कुंकू, तर आपल्याला ते घ्यायलाच जायला हवं.
त्याच्यानंतर मी इथे पोरं सोडून अख्खं मार्केट आहे. अरे
जर आपल्याला कोणी सांगितलंय की वहिनी माझ्या घरी आज हळदी कुंकू आहे तर या, तर गाईज मला सगळ्या बायकांना हे सांगायचं आहे, जर तुम्हाला हळदी कुंकाचं आपण कोणत्या दुसऱ्या सणाला नाही गेलो तरी चालेल, पण आपला हळदी कुंकू हा मानाचा आहे, तो आपण घ्यायला जायचा, कारण की सुवासनीचं ते लेणं आहे हळदी कुंकू. तर अशा प्रकारे सगळ्या ज्या माझे फ्रेंड्स, माझा जो dance group, yoga group group yoga group आणि मी झुंबा करायला जाते, झुंबा ग्रुप, असे माझे प्रत्येक ग्रुप आणि माझ्या मैत्रिणी आहेत त्या, परत मा मी ज्या बिल्डिंगमध्ये राहते ती चा तिकडे चाळीतली लोकं आहेत, म्हणजे त्या बिल्डिंगमधली लोकं आहेत, परत मी माझ्या मम्मीकडची आहेत त्यांनाही मी बोलवलं. असं मी माझे ॲक्च्युली माझं कसं आहे, मा घरचं आपलं रिलेशन आहे त्यांच्याबरोबर खूप असं, तर आणि मी त्यांना एक फोन केला की त्या माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून येतात. तर मला फार आवडतं की कार्यक्रम हा मी जेव्हा लेडीजचा करते घरामध्ये, तेव्हा मी कार्यक्रम करण्याचं कारण हे असतं की प्रत्येक लेडीज थोडासा वेळ आपल्या स्वतः स्वतःसाठी देते आणि ती येते, हे मला फार आव आवडतं आणि मी त्यातला आनंद मी घेते आणि मी त्यांनाही तो आनंद घ्यायला देते. कारण की गाईज तुम्हाला तर माहिती आहे की मी बोलल्याशिवाय राहू शकत नाही. तर मी त्यांना जेव्हा बोलवते तेव्हा मी त्यांना असंच पाठवत नाही, आम्ही खूप सारी मज्जा करतो, रील्स बनवतो आणि एकामेकांच्या गोष्टी शेअर होतात. ती मला थोडंसं तिचं काहीतरी सांगते, मी तिला माझं काहीतरी सांगते, असं आमचं सगळं असतं शेड्यूल. आणि कसं आहे, त्यातूनही त्या थोडासा वेळ स्वतःला देतात ना, हे मला फार आवडतं. आणि गाईज, असे माझ्याकडे प्रोग्राम वर्षात वर्षभरामध्ये सहा सात वेळा तरी माझ्याकडे असे प्रोग्राम होतच असतात.
गोल गोल हे बरं आहे, मस्त वाटतंय.
म्हणजे आता जानेवारीतला जो हा पहिला सण आहे हळदी कुंकाचा, तो हळदी कुंकाचा सण सेलिब्रेशन झाल्यानंतर माझ्या घरात त्याच्यानंतर मग जे सण येतात पुढचे, त्याच्यामध्ये जर काही महिलांना बोलवायचं असेल तर तेही सण मी तसे सेल सेलिब्रेशन करते आणि त्यांना बोलवते घरी.
नाही, खरोखर छान वाटतं, मला आवडलं. दे दे दे. काकींना पण दे.
ते थोडंसं मला फार मलाही छान वाटतं आणि एक माझ्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते त्यावेळेस की बघा ना तुम्ही, तेव्हा आपण आपलं घर किती छानपैकी सजवतो, आपला देवारा किती छानपैकी सजवतो, आपले देव असे मस्त छानपैकी नटून वगैरे मी ठेवलेले असते.
तो फोटो काढा आमचा. मॉर्निंगला सकाळी साडेनऊला निघतो तो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे ना पूर्वाची माहिती आहे ना, बने आपल्याकडे राहायला होत्या खाली पहिल्या माळात.
म्हणजे त्यावेळेस त्या देवांची जी पूजा असते तेव्हा आपण खूप अशी मी ती जे बोलतात ना, आपली जी पॉझिटिव्ह जी एनर्जी असते.
बाबू, माझ्या लेकाने आहे ना, माझ्या लेकाने लावून ठेवलं तुला बाई.
हा आता येईल साडेनऊ, त्याचा टायमिंग. सरप्राईज त्या नणंदबाईंनी मला आणलंय माझ्यासाठी.
मी ना एकेकाचं सगळ्यांचं बघतीये घर की
मी फार हळदी कुंकू करून करून दमणार ना वाकून वाकून, त्यांना फार माझी काळजी आहे. मग माझ्यासाठी काहीतरी आणलंय, energy drink. Oh hundred subscribe, yes. तू माझ्या भावाला नाही घेतल्यास. ये सॉलिड. मला ना तुम्हाला सांगायला फार आवडणार आहे, कारण की माझ्या नंदेने, जे जसं पूर्वाने मला पाठवलेलं प्रिंच्या बहिणीने, तसं माझ्या नणंदबाईंनी मला माझे चॅनलला, मी तुम्हाला सांगितलं ना की आपले सबस्क्राईब शंभर पूर्ण झालेत, तर त्या खुशीमध्ये त्यांनी मला हा छोटा सुंदर असा केक आणलाय. तर गायज या मग तुम्ही केक कापूया आपण. तर thank you नणंदबाई, thank you. ये लवकर, ये बाबडू इथे, बाबडू ये लवकर, ये ना, ये ये पकड. गायज तुमच्यासाठी हे फोटो काढलास ना, केकचा फोटो काढलास, आणि जरा आमचा पण फोटो काढ. शंभर सबस्क्राईब पूर्ण झाल्याबद्दल आपल्याला केक आणला आहे. Thank you नणंदबाई. माझ्या फॅमिलीमध्ये माझी फॅमिली खूप खुश आहे म्हणून मला फार आनंद झाला. Thank you so much. आणि चांगल्या दिवशी मला तो पण केक आणलेला आहे. Thank you, thank you so much my family, I love my family. <laughs> येस
मला माहिती होतं हंड्रेड सबस्क्रायबरचा केक आहे.
पिल्लू खा, आपले शंभर सबस्क्राईब पूर्ण झाले. घे.
आता लगेच दोनशे. एक हजार होणार डायरेक्ट, दोनशे एक
हा, आयुष्य
Oh my God, thank you.
हजार.
ती गावची व्हिडिओ टाकली ना, त्याला एक हजार सहाशे सात सत्तर व्ह्यूज गेले.
हा ना, एक हजार होणार.
हे बघ नणंदबाई, thank you so much. माझ्या लाडक्या नणंदबाईंनी आणलेला केक आहे.
थांबा थांबा.
येस येस येस, खाते ना, थांबा ना.
आता तू खा. Hello.
Thank you so much.
हा,
माझ्या मैत्रिणी आणि माझ्या फॅमिली सोबत हा काय बोलू क्षण, हा क्षण मी सेलिब्रेशन केलाय आणि ह्याचं सगळं श्रेय जे जाणार आहे ते माझ्या छोट्या नणंदबाईंना, कारण की हे त्यांच्यामुळे हे पॉसिबल झालेलं आहे आणि ह्या गोष्टीवरती माझे मिस्टर फार खुश होणार आहे, फार म्हणजे फार.
बाई, मी फक्त केक आणलाय, सबस्क्राईब तू मिळवले.
Thank you so much.
मुळात आभार त्यांचे.
<laughs> तर
तुझे सबस्क्राईब म्हणतील, आम्ही तुला सबस्क्राईब केलं आणि आभार कोणाचे मानतील?
हे केक खाऊन जा.
वरती तिकडे.
आणि आपल्या छोटीशा चुलबुलीला पण, कारण की ही पण असते आपल्या व्हिडिओज काढायला. राधिका
बाय.
पळाली,
आता एकटी चालली चालली ती.
हा तिचा पप्पा आला खाली. आणि हा माझ्या शर्विलला
बटरस्कॉच ते हे ठेवूया.
केक पण खूप छान आहे. कशी बोललीस? बोल ना, बोल रुपाली, ये ना.
मी फोन मी फोन कशी करणार भाऊजींना?
कोणाला? अरे भाऊजी तर बिल्डिंग आली होते ना तुझ्या, मग फोन का मला सांगायचं होतं फोन लाव, मग तू बोलली असतीस. आता तर लय गुलू गुलू बोलवते, मग आता बोल ना.
आता काय बोलायचं?
काय हा रुपाली छान बोलत होती हं त्याच्यावरती. रुपालीचं बघ. चला Rupali, thank you so much,
Welcome, welcome बाई.
अगं बस का
thank you.
चल बाय. काकीला मला ओळखलं काय?
आणि मला फार आनंद.
काकी मला ओळखलं काकीनी.
काकी तुला कशी ओळखेल? काकी तुझ्या आईशीला ओळखेल, मम्मीला ओळखेल.
तर सगळे लोक आले, त्यांची मी खूप आभारी आहे आणि thank you so much. माझ्या सगळ्या फ्रेंडला तुम्ही बघू शकता, हे फोटो माझ्या सगळ्या फ्रेंडचे आहेत. तर खरंच माझ्या एका फोनवरती येणाऱ्या ह्या सगळ्या मैत्रिणी आहेत, माझ्या गृहिणी वेळात वेळ काढून आलेल्या आहेत. तर thank you, thank you so much. मला व्हिडिओ काढायला भेटला नाही म्हणून मी फोटो टाकलेले आहेत. तर मग आपण बघू शकता हे सगळे फोटोज आणि अशा प्रकारे खरंच मला फार आनंद झाला. तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.